मैत्रिणींनो, आज आपण दही कसं लावायचं ते पाहूया. काय होतंय की लहान सहान ज्या टिप्स आहेत त्या जर माहीत नसतील तर दही लावताना फसतं आणि काय होतं, तारेसारखं तर जमा होतं, जास्त आंबट तर जाणवतं किंवा दही आणि पाणी असं वेगवेगळे तुम्हाला दिसेल. आता इथे जे मी दही लावलेलं आहे ते तुम्ही बघू शकता, अगदी चाकूने कापता येईल इतकं घट्टसर लागलेलं आहे आणि तितकंच चवीला सुमधुर असं लागणारं हे दही. बघा किती घट्टसर असं लागलेलं आहे. आता थंडी कमी झाली की उन्हाळ्यात आपण दही घरामध्ये लावतोच, तर चला म्हटलं हा छोटासा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करावा. छोटे मोठे टिप्स आहेत त्या जर माहीत असतील तर प्रत्येकाला हे दही सहजरित्या लावता येईल. मग त्यासाठी विरजण कसं घ्यायचं, किती प्रमाणात घ्यायचं त्या त्या वेळेला मी टिप्स सांगणार आहे. आणि चला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी काय केलेलं आहे, एक लिटर दूध घेतलेलं आहे. दुधाला छान अशी उकळी येऊ द्यायची, गॅस बंद करायचा आहे. आणि एक लिटर दुधाचं दही लावण्यासाठी विरजण किती घ्यायचं हे पण त्या त्या वेळेला सांगणार आहे. दुधाला छान अशी उकळी आली की गॅस बंद केलेला आहे. आणि दुधाचं टेम्परेचर कसं चेक करायचं बघा. दूध थंड असेल तर ज्यावेळी दही जमा होतं ते तारेसारखं असं होतं आणि दुधाचं जास्तच टेम्परेचर असेल तर दूध आणि पाणी म्हणजे दही आणि पाणी वेगवेगळं तुम्हाला दिसेल. त्यासाठी काय करायचं आहे, दुधामध्ये आपण बोट घातल्यानंतर थोडंसं चटका पण बसावा, जास्त प्रमाणात भाजू नये. म्हणजे आपण त्यामध्ये ज्यावेळी बोट घालतो त्यावेळी साधारणतः अर्ध्या मिनिटासाठी बोट तसंच आपण त्या दुधामध्ये ठेवू शकेल इतकं त्याचं टेम्परेचर असं, म्हणजे बोटाला ते सहन होईल इतकं गरम असं त्याचं टेम्परेचर असावं. जास्त कडक गरम असेल तर दूध आणि पाणी वेगळं होतं. आणि ज्यावेळी विरजण वापरतो ना ते फ्रीजमधील लगेच विरजण वापरायचं नाही, बाहेर म्हणजे साधारणतः चार ते पाच तासासाठी बाहेर ठेवलेलं विरजण वापरायचं. दही जमा झाल्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवते आणि अशा पद्धतीने दोन तीन चमचे काढून बाहेरच ठेवते आणि ते विरजण मी रात्री ज्यावेळी दही जमा करते त्यासाठी हे वापरते. आता एक लिटर जर दूध असेल ना तर साधारणतः पोहे खाण्याचा एक चमचा विरजण पुरेसा आहे. विरजण कमी पडलं तर दही लागण्यासाठी जास्तच वेळ लागतो आणि जास्त प्रमाणात जर झालं तर दही पटकन आंबट होतं. पाच ते सात तासासाठी हे साईडला ठेवायचं. आणि हे बघ तुम्ही बघू शकता, एक चमचा विरजण घातल्यानंतर छान असं ढवळून घेतलं, झाकण ठेवून हे साईडला ठेवलं आणि पाच ते सात तास झालेले आहेत आणि दही बघा छान असं घट्टसर जमा झालेलं आहे. आणि दह्यावरती तुम्हाला कुठेही पाणी दिसत नाही. आणि हे बघा अगदी चाकूने कापता येईल ना इतकं घट्टसर आहे, तितकंच ते सुमधुर असं चवीचं झालेलं आणि खूप छान असं घरी ज ज्यावेळी आपण दही लावतो ना ते चवीला पण छान लागतं. ज्यावेळी आपण डेअरीतून दही आणतो ना त्याची चव बघा आणि घरी लावलेल्या दह्याची चव बघा. दोन तीन लहान टिप्स आहेत त्या जर प्रत्येकाला माहीत असतील तर तुम्हालाही घरी सहजरित्या दही लावणं शक्य होईल. आता नवीन कोणी ज्या मैत्रिणी दही लावायला शिकत असतील त्यांना हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी पडणार आहे. माझ्या बऱ्याच मैत्रिणींना दही कसं लावावं हे तर माहीतच आहे, पण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.